प्रेक्षक हो, नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या या ज्ञान मंदिरात विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्र पोलीस दल समाजाच्या सुरक्षिततेसाठी अखंडपणे कार्यरत असतं. 1956च्या राज्य पुनर्रचना अधिनियमानंतर पूर्वीच्या बॉम्बे स्टेट पोलीस दलाचे विभाजन होऊन 2 जानेवारी 1960 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची अधिकृत स्थापना झाली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुंबईतील शिवाजी पार्क येथे महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. तेव्हापासून दरवर्षी 2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. महाराष्ट्र पोलीस दलाच्या गौरवशाली परंपरेचा साक्षीदार असलेला महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि सप्ताह पुणे शहरात यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरा करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन सप्ताहानिमित्त सायबर पोलीस ठाणे पुणे शहर यांच्या वतीने MIT Pune विद्यापीठात एक भव्य आणि प्रभावी असा जनजागृतीपर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. पाहुयात याचीच काही क्षणचित्रे. या कार्यक्रमामध्ये पुणे शहरातील 400हून अधिक शाळा आणि विविध महाविद्यालयातील सुमारे 5 लाख विद्यार्थी ऑनलाईन झूम मीटिंगच्याद्वारे या माध्यमातून या कार्यक्रमाशी जोडले गेले होते. तर अनेक विद्यार्थी या कार्यक्रमास प्रत्यक्षात उपस्थित होते. MIT विद्यापीठाच्या प्रांगणात महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस व्हॅन तसेच विविध विभागांचे माहितीपर स्टॉल्स इथे उभारण्यात आले होते. विद्यार्थ्यांना या प्रसंगी पोलीस दलातील शस्त्रांची माहिती, ड्रोन, श्वान पथक, दामिनी पथक, सायबर सुरक्षा, महिला सुरक्षा, ऑनलाईन फसवणूक, वाहतूक नियम, स्वसंरक्षण इत्यादी आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांची मदत आपण कशी घ्यावी या आणि अशा अनेक प्रश्नांवरती सविस्तर आणि प्रत्यक्ष माहिती देण्यात आली.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गौतम बापट यांनी केले.
सर्व मान्यवर अतिथी, महाराष्ट्र पोलीस दलातील सन्माननीय अधिकारी वर्ग, MIT world peace युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक आणि इथे उपस्थित ऑफलाईन ऑनलाईन माध्यमातून आपल्याशी जोडले गेलेले सर्व माझे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. The logo of the department is in Abhaya Mudra, which means that we are there for your safety, protection. Please do not worry. And this is a beautiful symbol that this department stands with. Let's give a big round of applause to all the commitment, valor and dedication this department has been showing.
या कार्यक्रम प्रसंगी पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, MIT विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर RM Chitnis, Pune शहराचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे पंकज देशमुख, पुणे शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, MIT विद्यापीठाचे रजिस्ट्रार गणेश पोकळे, डॉक्टर प्रसाद खांडेकर आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी MIT विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर RM Chitnis यांनी आपले प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त केले.
We are today extremely proud that Maharashtra Police Raising Day is happening in MIT World Peace University. Sadrakshanaaya Khala Nigrahanaya, which means protecting the good people, good things and good virtues, and containing the bad things, bad people, bad vices. Control them and eradicate them. This is not merely a function for Raising Day. It is a platform for dialogue. Today's function is a platform for dialogue, platform for awareness, and platform for partnership. It also sends strong message to society that cyber safety is everyone's responsibility. Citizens, institutions, students, and professionals all are alike, and it's our joint responsibility.
Police दलातील मान्यवरांचा यावेळी विद्यापीठाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला.
A big round of applause, my friends, for the Deputy Commissioner of Police, Crime, Shri Nikhil Pingaleji. Shri Sambhaji Kadamji, the Deputy Commissioner of Police from Economics Offences Wing. Additional Commissioner of Police, Crime, Shri Pankaj Deshmukhji.
The Joint Commissioner of Police for Law and Order in the city of Pune, Shri Ranjan Kumar Sharma ji. And now I'm going to request sir to kindly felicitate a senior Indian Police Services officer known for his distinguished leadership and unwavering commitment to professional and people-centric policing. Please put your hands together and welcome the Commissioner of Police, Shri Amitesh Kumar ji.
Pune शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. The purpose of today's initiative is to bridge the gap between the police and the youth. We want to see the person behind the uniform, to understand that the police are your friends, protectors and partners in building a safe society. Through this program, we aim to inspire you with the values of courage, integrity, and more importantly, social responsibility that the Maharashtra Police stands for.
गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकज देशमुख यावेळी आपल्या मनोगतात म्हणाले,
We as police officers in this city, we are committed for your safety and security. But at the same time, let me remind you that you as citizens of this city and citizens of this country also have a duty to be a law-abiding citizens. This is the only expectation from our side. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
Pune शहराचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी देखील विद्यार्थ्यांना या सप्ताहाविषयी माहिती दिली.
मुलांमध्ये जे टेंडन्सी हे सुसायडल वाढलेले आहे, त्यांचे 2-3 कारण जे आहे ते मी मुलांनाही सांगतो, त्यांचे पालकांनाही आपल्या मार्फतीने सांगतो की आपला जे मुलांसोबतचे जे इंटरॅक्शन आहे, interaction with the children has been reduced and that is one of the major factor for the suicidal tendency in the youngsters. So in this way we are trying to make this week a very interactive week, very public oriented week, and in this way we are trying to connect more and more students so that the students should not fall prey to this type of any activities and they should not commit suicides. If they have any problem, if they have any issue, they can talk to their parents, they can talk to their teachers, and if not, then police department is always with them. So you must have the police department number, that is 112. You can Call any time, it is 24/7. If you have any issues, any problem, then you can call there and our staff will be there to help you.
या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते पुणे शहराचे सन्माननीय पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार यांचे मार्गदर्शन. पोलीस आयुक्तांनी यावेळी डिजिटल युगातील धोके, सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण, सोशल मीडियाचा वापर आदी मुद्द्यांवरती अत्यंत मोलाचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
उद्देश एकच आहे की सायबर क्राईम असो, ड्रग्स असो, विमेन सेफ्टी असो, ट्रॅफिक विषयावर कंप्लायन्स असो, सर्व विषयावर प्रतिबंधक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स जे घेता येईल as an individual and as a society, आणि त्याचबरोबर एक डिसिप्लिन, एक शिस्तीचे प्रमाण प्रत्येक नागरिकांना जे देणे गरजेचे आहे. कारण काय आहे की आम्हाला कोणाचे आयुष्य, कोणाचे करिअर बर्बाद करायची उद्देश नसते. But the point is that the law has to be such and the enforcement of law has to be such that there is deterrence strong enough in the community for people to be voluntarily complying with rules and regulations. Whenever you are in a doubt whether you have to do this or you do not have to do this, I will only suggest that just sit down for a minute or two, take a couple of deep breaths, think, introspect. What could be the impact? What could be the result? How you could end up getting blackmailed, how you could get up getting extorted, how you would be a source of embarrassment for your family members and people who love you. Drugs, one of the very important issues which is a matter of great concern. म्हणजे ड्रग्सचे वापर हे तुमचे हेल्थ, तुमचे आयुष्य आणि तुमचे फॅमिली मेंबर्सचे पीस ही नाश करणारी गोष्ट आहे, हे सगळ्यांना कल्पना आहे. मी सगळ्यांना, पुण्या शहराचे सर्व नवयुवकांना आग्रह करतो की आपण या विषयावर पोलीस दलांसोबत यावा, स्वतः कंझ्युम करू नका आणि जे कोणी करत असतील कृपया करून 112 वर आम्हाला इन्फॉर्म करा. आम्हाला आमचे पुणे सिटी पोलीसचे सोशल मीडिया हँडलवर इन्फॉर्म करा, अमितेश कुमारचे हँडलवर इन्फॉर्म करा आणि आमचे इतर अधिकाऱ्यांचे हँडलवर इन्फॉर्म करा. तुमची ओळख गोपनीय ठेवता येईल याचे आश्वासन आम्ही देतो आणि दुसरा पण आश्वासन देतो सगळ्यांना की गोपनीयताबद्दल पण काळजी करू नका. आम्ही तुम्ही इन्फॉर्मेशन दिले, तुमचे बाल पण बाका होऊ देणार नाही याची गवाही आम्ही पोलीस दल म्हणून देतो. तुमचे सुरक्षा आमची जबाबदारी आहे. ही काही रावण राज्याचे हे नाही आहे की तुम्हाला वाटत असतील की मी दिले आणि त्यांना समजला गेला तर ते तुम्हाला त्रास देतील. त्यांना त्रास देण्याची ताकदी त्यामध्ये एक इंच पण ताकद सोडणार नाही. ही गवाही आम्ही पुणे शहर पोलीस दलांच्या वतीने आपल्या सगळ्यांना देतो.
By posting certain things which is unacceptable, which could embarrass you or your family members at some point of time. If your presence on the social media is within those limited boundaries, मला विश्वास आहे की 90% प्रॉब्लेम संपतील आणि मुलांना, the male students must realize and must know that safety of women is a matter of priority. You are all aware of the implications if you get on the wrong side of law as far as women's safety is concerned. Please do not cross boundaries. Respect the dignity of women and dignity of girls. Please be actively involved in ensuring that you give them a safe environment. Crime आणि क्रिमिनल्सला भरपूर TRP इत्यादी भेटत असते, परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे. जे काही कोणी सोशल मीडियाचे मार्फतीने किंवा इतर कोणत्याही माध्यमाने क्राईम किंवा क्रिमिनॅलिटी किंवा क्रिमिनल्स यांच्याबद्दल काही ग्लोरिफाय किंवा चांगले दादा पापा जाजा अशा प्रकारचे काही पोस्ट आला, त्यांना बोलून आमचे पद्धतीने त्यांना योग्य समज मन परिवर्तन करू आणि ज्यावेळी मन परिवर्तन करण्याची निर्णय घेतली तर 100% त्यांचे मन परिवर्तन होईल, इतकी आत्मविश्वास आम्हाला आमचेवर, आमचे पोलीस दलांवर आहे. आणि पुणे शहर पोलीस दल आपले सुरक्षासाठी पूर्णपणे मेहनती आणि इमानदारीने काम करत आहे.
या मार्गदर्शनानंतर निवडक प्रश्न उत्तरांद्वारे विद्यार्थ्यांशी त्यांनी थेट संवाद देखील साधला. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर प्रसाद खांडेकर यांनी आभार मानले. यावेळी पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत सांगितले गेले की युवकांच्या सुरक्षित भविष्यासाठी, गुन्हे प्रतिबंधासाठी आणि विश्वशांती आणि सुरक्षित समाज निर्मितीसाठी अशाच प्रकारचे उपक्रम राबवले जातील. सतत सजग राहून स्वतःच्या सुरक्षिततेपेक्षा समाजाच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत 24 तास सेवेत असलेले महाराष्ट्र पोलीस दल आज समाजाचा मजबूत आधारस्तंभ आहेत. युवा पिढीला योग्य दिशा देत सायबर सुरक्षिततेपासून ते प्रत्यक्ष सुरक्षेपर्यंत सतत कार्यरत असलेल्या पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या या स्तुत्य उपक्रमाला मनापासून दाद देणे आवश्यक आहे. सुरक्षित समाजाच्या रक्षणासाठी अखंड कार्यरत असलेल्या महाराष्ट्र पोलिसांच्या या कार्याला सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.